Shivshahi Marathi_News, बातमी आपल्या हक्काची.
माझं नाव जगत यशवंत मोरे,
हम्म. राहणार
मी राहणार खुद मन्नास पिंपरी.
बर बरं, अं, विधानसभेवर आमदार तानाजीराव मुटकुळे यांचे विकास काम कस कशा पद्धतीने होत आहे?
चांगल्या प्रकारे आमच्या गावाला समाज मंदिर दिलं आहे, एक डोम म्हणून दिलेला आहे, म्हणजे बौद्धासाठी एक दिलेला आहे, इकडं पुन्हा हिंदू समाजासाठी पुन्हा दिलेला आहे एक डोम मारुतीच्या पाराकड, तिकडे मस्त चांगल्या प्रकारे त्यांनी दिलेला आहे ते बरेच दिवसाचा.
बर. हम्म.
आणि आता
बरं, आता हिंगोलीचे विद्यमान आमदार पुन्हा एकदा आमदारकीला उभे राहणार आहे, तर आपली पसंती काय असणार आहे?
वा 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 नंबर एक आमचं गाव त्यांच्यासाठी चांगलं एकदम.
बरं, त्याचं कार्य कसं होत आहे त्याच्या विधानसभेमध्ये हिंगोलीच्या?
ते कार्य त्याचं कार्य एकदम चांगलं आहे. म्हणजे आमच्या गावाला दरवेळी ते भेटी देतात.
हम्म.
आमच्या गावातले बरेचसे व्यक्ती त्यांच्यासाठी एकदम खुश आहेत.
बरं. हे तुम्ही आता आ, हे काय बनवायले तुम्ही?
सगळं गावात आमच्या त्याच्याकडे. हे दांडा बनवलं खोऱ्याचा
तुमच्या घरचा आहे का दुसऱ्याचा आहे?
नाही दुसऱ्याचा आहे ते आपलं काम.
किती किती रुपये घेतलेले तुम्ही दांडीचे?
याचे पन्नास रुपये घेतले.
बर, तर आमदार साहेबाचं कार्य तुम्हाला कसं वाटायलं?
हं आमदार साहेबाचं कार्य एकदम चांगलं कार्य आहे, ते एकदम चांगलं काम करणारे माणसं आहेत. आणि जरा परिचयाचे बी जास्ती करून आमच्या इकडे जास्ती त्यांचा परिचय आहे, नेहमी भेटी देतात पुन्हा आमच्या गावाला.
असं.
बटवाडी झालं, वलाना झालं, आमचं गाव, तसंच काकर या अशा बऱ्याच गावाला भेटी देतात.
हम्म. हम्म. बर, दहा दहा वर्ष आधी आपल्या गावचा काय विकास होता, काय परिस्थिती होती गावाची?
त्याच्या अगोदर काय नाही, यांच्या अगोदर नव्हतं काय तेवढं. जे गोरेगाव होतं पहिल्यांदा आम्हाला समजा आमदार खासदार तिकडे त्यावेळेस काही नव्हतं सांगायचं म्हणजे.
हो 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 बर. हम्म.
आता बरेचसे आमच्या गावात त्यांच्यामुळं आपल्या मुटकुळे साहेबांमुळं बरेच कार्य चांगले झाले.
असं का?
आणि गावही.